बहु असोत सुंदर संपन्न की महान, प्रिय आमुचा एक Maharashtra देश हा, असं म्हणत महाराष्ट्राचे गोडवे गायले जातात. अर्थात Maharashtra हे भारतातील आर्थिकदृष्ट्या सगळ्यात महत्वाचं राज्य आहे, कारण भारताची आर्थिक राजधानी मुंबई ही महाराष्ट्रात आहे आणि ती महाराष्ट्राची सुद्धा राजधानी आहे. पण म्हणून महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची आर्थिक प्रगती ही मुंबईपर्यंतच, फार फार तर पुण्यापर्यंत सीमित राहायला हवी का? तर नाही. महाराष्ट्राचा कणा हा त्याच्या ग्रामीण भागात आहे, पण तिथेच जर का आर्थिक विषमता दिसत असेल तर याच बाबतीत Maharashtra आणि इतर राज्यांची तुलना करणारा एक सर्वे केंद्र सरकारने केलाय. याच सर्वेबाबत भारतातील एक प्रसिद्ध अर्थतज्ञ व्यक्त झालेत आणि काय म्हणालेत ते, आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा विकास आलेख हा खालावलेला आहे का, याबाबत महाराष्ट्राची आर्थिक समीकरणं काय आहेत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राला कायमच आर्थिकदृष्ट्या संपन्न राज्य मानले गेले, मात्र मुंबई पुण्यासारखी शहरं वगळल्यास महाराष्ट्राचा ग्रामीण भाग या संपन्नतेपासून दूर आहे की काय, असा प्रश्न पडतो. कारण ग्रामीण Maharashtra इतकीच आर्थिक विषमता इतर कुठल्याही राज्यात नाही. किंबहुना उत्तर प्रदेश, बिहार यांसारख्या राज्यातल्या ग्रामीण भागातील विषमतेपेक्षा महाराष्ट्राची ग्रामीण भागातील गरिबी जास्त आहे. याविषयी प्रसिद्ध अर्थतज्ञ प्राध्यापक नीरज हातेकर काय म्हणाले ते आपण जाणणार आहोत. भारताच्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीनं काही दिवसांपूर्वी एक अहवाल सादर केला. या अहवालात 1960 पासून विविध राज्यांच्या आर्थिक वाढीचा तुलनात्मक अभ्यास केला होता. यात दोन संकल्पना वापरल्या गेल्यात. पहिली म्हणजे राज्याचा एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील टक्का, म्हणजे देशाचे राष्ट्रीय उत्पन्न 1000 रुपये असेल तर महाराष्ट्राचं 150, तर महाराष्ट्राचा टक्का 15%. 1960 पासून विविध राज्यांसाठी दर वर्षांसाठी ही आकडेवारी दिली गेली आहे. दुसरे म्हणजे राज्याच्या तुलनात्मक दरडोई उत्पन्न. एखाद्या राज्याचं दरडोई उत्पन्न देशाच्या दरडोई उत्पन्नाच्या किती पटीत आहे याचा 1960 पासून दर वर्षासाठी धांडोळा घेतलाय. या अहवालानुसार 1960 ते 61 साली देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा हा 12.5% होता. 2023-24 साली तो 13.3% झाला. म्हणजे 1960-61च्या तुलनेत तो आता वाढलाय. असं असेल तर मग गोम कुठे? तर 2010-11 पर्यंत तो 15.2% इतका वाढला होता. नंतर तो कमी झाला आणि 2023-24 साली तो 13.3% झाला. म्हणजे 2010-11च्या तुलनेत 2023-24 साली महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मागे पडली असं काही लोक म्हणतायत. ही मांडणी कितपत योग्य आहे याचा विचार पहिल्या भागात केला गेलाय. तर दुसऱ्या भागात संघटित औद्योगिक क्षेत्रात महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे याचा विचार केलाय. या क्षेत्रात Maharashtra अजूनही आघाडीचं राज्य आहे, पण इतर राज्य आणि Maharashtra यातील उत्पादकतेचा फरक आता कमी होताना दिसतोय.
2000 नंतर महाराष्ट्राच्या देशाच्या औद्योगिकरणातील टक्का घटताना दिसून आलाय. उत्पादकतेचा फरक सुद्धा कमी होतोय असं तज्ज्ञांचं मत आहे. तिसऱ्या भागात महाराष्ट्रातील दारिद्र्य, रोजगार, पायाभूत सुविधा वगैरेंचा विचार केला गेलाय. इथे मात्र महाराष्ट्राची पिछेहाट दिसून येते. राष्ट्रीय उत्पन्नातील टक्का कमी झाला म्हणजे पिछेहाट झाली का? तर याचं उत्तर सरळ सरळ नाही असं आहे. हे काही उदाहरणातून समजून घेऊया. 1960 साली अमेरिकेचा जगाच्या अर्थव्यवस्थेतील वाटा हा 40% होता. 1985 साली हा वाटा 34% झाला. 2024 साली तो वाटा 26.3% इतका कमी झाला. याचा अर्थ अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेची पिछेहाट झाली असा नाही. मधल्या काळात अनेक अर्थव्यवस्था वेगानं वाढू लागल्या. चीन, ब्राझील, भारत यासारख्या अर्थव्यवस्थांचा वाढीचा दर अमेरिकेपेक्षा जास्त होता. तुलनेनं गरीब राष्ट्र श्रीमंत राष्ट्रांपेक्षा अधिक वेगानं वाढतात, कारण त्यांची बेस लेवल कमी असते, हे इथे सिद्ध झालंय. 2023 साली अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर 2.9% होता. एकूण राष्ट्रीय उत्पन्न साधारण 27.5 ट्रिलियन डॉलर होतं. याच काळात भारताचा वाढीचा दर हा 60% होता, पण राष्ट्रीय उत्पन्न मात्र 3.5 ट्रिलियन डॉलर होतं. कमी बेस लेवलमुळे गरीब राष्ट्रांच्या वाढीचा दर जास्त असतो. याचा अर्थ श्रीमंत राष्ट्रांची पीछेहाट झाली असा होतो का? तर नाही. 2023 साली अमेरिकेचं दरडोई उत्पन्न 81,695 डॉलर होतं, तर भारताचं 2,500 डॉलर होतं. म्हणजेच अमेरिकेचं दरडोई उत्पन्न भारताच्या 33 पट जास्त होतं. 1960 साली अमेरिकेचं दरडोई उत्पन्न 3,000 डॉलर होतं, तर भारताचं 83 डॉलर. म्हणजे 1960 साली सुद्धा अमेरिकेचं दरडोई उत्पन्न भारताच्या 36 पट जास्त होतं. त्यामुळे नुसती जगाच्या उत्पन्नात अमेरिकेची टक्केवारी घटली म्हणजे अमेरिकेची पीछेहाट झाली किंवा भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नात महाराष्ट्राचा टक्का घटला म्हणून महाराष्ट्राची पीछेहाट झाली ही मांडणी दिशाभूल करणारी आहे हे सिद्ध झालंय. 2022-23 साली महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे 2,42,247 रुपये होतं. महाराष्ट्रापेक्षा कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, केरळ ही दक्षिणेतील राज्य, हरियाणा आणि सिक्कीम ही राज्य, तसंच गुजरात आणि गोवा ही शेजारची राज्य दरडोई उत्पन्नाबाबत महाराष्ट्रापेक्षा पुढे आहेत. प्रमुख राज्य पाहता Maharashtra 1960 साली दरडोई उत्पन्नाच्या प्रमाणात पहिला होता, तो आता 9वा आहे. दिल्ली, चंदीगड आणि उत्तर पूर्वेतील काही राज्य धरली तर मग हा नंबर आणखीन खाली येतो. पण महाराष्ट्रापेक्षा जास्त दरडोई उत्पन्न असलेली सगळी राज्य ही लोकसंख्येच्या बाबतीत तुलनेनं लहान आहेत, हे लक्षात घेणं सुद्धा आवश्यक आहे. 1960 साली देशाच्या दरडोई उत्पन्नाच्या तुलनेत महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 134% होतं. ते 2023-24 पर्यंत 150% आलं होतं. त्यामुळे जरी काही लोकसंख्येच्या तुलनेनं लहान राज्य महाराष्ट्रापेक्षा पुढे गेली असली तरी सुद्धा देशाच्या दरडोई उत्पन्नाच्या वाढीच्या तुलनेत महाराष्ट्राच्या दरडोई उत्पन्नाची वाढ अधिक जोमानं झाली आहे हे स्पष्ट आहे. 1999 सालचं सर्वात श्रीमंत राज्य गोवा होतं, पण पुढच्या काळात गोव्याचा वाढीचा दर 5.5% राहिला.
Maharashtra गुजरातपेक्षा श्रीमंत होता आणि नंतर गुजरातचा दरडोई उत्पन्न वाढीचा महाराष्ट्रापेक्षा जास्त राहिला. परिणाम म्हणून गुजरात पुढे गेला. दुसरीकडे राजस्थान 1999 साली महाराष्ट्रापेक्षा गरीब होता आणि त्याचा वाढीचा दर सुद्धा कमी राहिला. ओडिशा 1999 साली महाराष्ट्रापेक्षा खूपच गरीब होता, पण नंतर त्याचा वाढीचा दर महाराष्ट्रापेक्षा जास्त राहिला. दक्षिण भारतातील बहुतेक राज्य 1999 साली महाराष्ट्रापेक्षा गरीब होती, पण त्यांचा वाढीचा दर महाराष्ट्रापेक्षा जास्त राहिलाय. तीच गोष्ट हरियाणा आणि उत्तराखंड बाबत सुद्धा आहे. 1999 साली पंजाब Maharashtra इतकाच संपन्न होता, पण त्याचा वाढीचा दर कमी राहिला आणि ते राज्य मागे पडलं. उत्तर प्रदेश, बिहार ही राज्य सुरुवातीपासूनच गरीब होती आणि नंतर वाढीचा दर सुद्धा कमीच राहिला. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्नातील स्थान खालीवर होत असतं. संघटित उद्योगात महाराष्ट्राचं स्थान आता आपण पाहूया. प्रथम महाराष्ट्रातील एकूण कारखान्यांचा देश पातळीवरील टक्का 1999 पासून 2022 पर्यंत पाहूया. महाराष्ट्रातील कारखान्यांची देश पातळीवरील टक्केवारी 1999 पासून सातत्यानं घटते. 2013-14 पासून घसरण्याचा दर वाढलाय. औद्योगिक गुंतवणुकीच्या टक्क्यात 2013-14 पासून होणारी घसरण दिसते. महाराष्ट्रातील औद्योगिक गुंतवणुकीचा टक्का 2000 पासून घसरताना दिसत होता, पण 2013 पासून हा वेग वाढलाय. 2019 पासून मात्र घट होण्याचा दर कमी झाला. रोजगाराचा टक्का सुद्धा 2000 पासून कमी होतोय. ही घसरण 2010-15 या काळात स्थिरावली, पण त्यानंतर हा टक्का पुन्हा घसरू लागला. एकूण देश पातळीवर जे औद्योगिक मूल्य वाढलं होतं त्यात महाराष्ट्राचा टक्का किती? तर 2000च्या आसपास हा टक्का 20% थोडा अधिक होता. 2005 ते 2008 मधील जोमदार आर्थिक वाढीची काही वर्ष वगळता 2013-14 पर्यंत स्थिर होता. 2013-14 पासून तो घसरू लागला. आता तो सध्या 15% आहे. ही झाली महाराष्ट्राची इतर राज्यांशी तुलना. इतर राज्यांच्या तुलनेत अधिक वेगानं प्रगती झाली तर महाराष्ट्राचा टक्का घटू शकतो. केवळ एवढ्यावरून महाराष्ट्रात अर्थव्यवस्था अडचणीत आहे असं म्हणता येणार नाही. पण मग महाराष्ट्रातील कारखान्याची काय परिस्थिती आहे? तर कारखान्यातून होणारी मूल्यवाढ ही कारखान्याची उत्पादकता दाखवते. कोरोनाचा काळ सोडला तर याबाबत महाराष्ट्रात कारखान्यांची उत्पादकता वाढ चांगली दिसते. कारखान्यांची उत्पादकता वाढणं ही चांगली गोष्ट असली तरी संघटित क्षेत्रातील कामगारांचं उत्पन्न आणि जीवनमान वाढवायचं असेल तर श्रमाची उत्पादकता वाढली पाहिजे. महाराष्ट्रातील श्रमाची उत्पादकता अखिल भारतीय पातळीपेक्षा कायमच अधिक राहिली आहे. तरी 2014-15 पासून ही घसरायला सुरुवात झाली. 2018-19 नंतर महाराष्ट्रात हे प्रमाण अखिल भारतीय पातळीपेक्षा अधिक घसरलं. कोरोनाच्या साथी आधी एक वर्ष हे प्रमाण अधिक घटलं हे लक्षात घ्यायला हवं. आता दोन्हींमधला फरक बराच कमी झालाय. Maharashtra आणि इतर राज्यातील श्रमाची उत्पादकता आता अधिक जवळ येताना दिसते. 2000 पासून महाराष्ट्राबाहेर औद्योगिकीकरणाचा टक्का अधिक वाढला. Maharashtra आणि इतर राज्य यातील उत्पादकतेचा फरक आता पूर्वी इतका राहिला नाही. ही प्रक्रिया 2014च्या आसपास अधिक वेगवान झाली. आता महाराष्ट्रातील रोजगार, दारिद्र्य आणि विषमता याची काय स्थिती आहे याबद्दल अर्थतज्ञ काय सांगतात ते पाहूया.
रोजगार विविध स्वरूपाचे असतात. महाराष्ट्रात 15 विविध रोजगार समूहातून 80% रोजगार आहे. सर्वात मोठं आणि महत्वाचं क्षेत्र म्हणजे शेती आणि पशुपालन. यात रोजगार मिळवण्याचे प्रमाण 3% कमी झाल्याचं दिसून येतंय. हे चांगलं आहे, कारण आर्थिक विकास होत जातो तसं शेतीवर अवलंबून असणाऱ्या लोकांचं प्रमाण कमी झालं पाहिजे. पण वाढ कुठे झाली? तर सर्वात जास्त वाढ मानवी आणि आरोग्य सेवा पुरवणाऱ्या क्षेत्रात झालीये. हेही चांगलं आहे, कारण इथे रोजगार बरा आणि त्यातल्या त्यात स्थिर असतो. किरकोळ व्यापारात घट झाल्याचं दिसून येतं. म्हणजे लहान लहान दुकानं, चहा, किराणा वगैरे. त्या उलट व्यापारात रोजगाराचा टक्का वाढलाय. छोटे व्यापारी व्यवसाय बंद होत आहेत तर मोठे वाढत आहेत, हे यावरून दिसतंय. वाहतूक सेवेतील रोजगाराची टक्केवारी कमी झालीय. पर्यटक, टॅक्सी, ऑटो रिक्षा यात आता पूर्वीसारखी रोजगार क्षमता राहिली नाहीये. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांच्या टक्केवारीत घट झालीय. दुसरीकडे वस्त्रोद्योग म्हणजेच लहान लहान टेलरिंगचे व्यवसाय किंवा छोटे कारखाने यात रोजगाराचा टक्का वाढलाय. यातील बहुसंख्य महिला आहेत आणि त्यांचे शिलाईचे अगदी लहान घरगुती स्वरूपाचे व्यवसाय आहेत. इथे टक्केवारी वाढते. आर्थिक निकड भागवण्यासाठी यातील बहुतेक व्यवसाय केले जातात. त्यातून कुटुंबावर वाढलेला आर्थिक ताण दिसतोय. टपऱ्यांवर अवलंबून असलेल्या रोजगाराचं प्रमाण वाढलं आहे. यातून सुद्धा वाढलेला आर्थिक ताण दिसून येतोय. घरकामातून रोजगार मिळवणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण सुद्धा वाढलंय. यातून सुद्धा आर्थिक ताणातून वाढलेला विशेषतः महिलांचा रोजगार दिसून येतोय. वित्तीय सेवातील रोजगारांची टक्केवारी वाढली आहे. यात पतपेढी वगैरे रोजगार प्रामुख्याने आहेत. थोडक्यात शेतीबाहेर रोजगाराची टक्केवारी वाढते आहे, हे चांगलं. पण त्यातील बराच रोजगार आर्थिक ताणातून काहीतरी करण्याची गरज असलेल्यामुळे केलेला, कमी उत्पादक, कमी मोबदला असलेला, लहान धंदे बंद पडून होत असलेला अस्थायी स्वरूपाचा आहे, हे चांगलं नाही. वरील निष्कर्ष भारत सरकारच्या पिरियडिक लेबर फोर्स सर्वेवरून काढण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्रातील दारिद्र्य आणि विषमता किती? तर 2022-23च्या राष्ट्रीय नमुना चाचणीच्या कन्झम्पशन एक्सपेंडिचर सर्वेवरून प्रत्येक राज्यातील दारिद्र्याचं आणि विषमतेचं प्रमाण काढता येतं. अर्थात या सर्वेमध्ये खूप श्रीमंत लोक येत नाहीत आणि त्यामुळे हा सर्वे आर्थिक विषमतेचं प्रमाण आहे त्यापेक्षा कमी दाखवतो. ग्रामीण Maharashtra इतकी आर्थिक विषमता इतर कुठल्याही राज्यात नाही. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीनं महाराष्ट्राचा देशांच्या राष्ट्रीय उत्पन्नातील टक्का कमी झाल्याचा निष्कर्ष काढला. पण महाराष्ट्राची आर्थिक पिछेहाट झाली आहे किंवा नाही याबाबत ठोस निष्कर्ष काढायचा असेल तर एवढंच पुरेसं नाही. देशाच्या औद्योगिकीकरणातील महाराष्ट्राचा टक्का कमी होतो आहे. महाराष्ट्रात श्रमाची उत्पादकता अजूनही देशापेक्षा जास्त असली तरी हा फरक आता कमी होतो आहे. ही प्रक्रिया 2014-15 पासून अधिक वेगाने होताना दिसते. महाराष्ट्रातील रोजगाराचं स्वरूप सुद्धा बदललंय. स्वयंरोजगार, खास करून महिलांचा स्वयंरोजगार वाढतो आहे. हा रोजगार प्रामुख्यानं अगदी लहान लहान व्यवसायातून आहे. यातील काही भाग तर कुटुंबावर आर्थिक ताण वाढलाय. ग्रामीण महाराष्ट्रात दारिद्र्य आणि विषमता यांचं प्रमाण हे देशातील सरासरीपेक्षा जास्त आहे. आता हा अहवाल तर आपण पाहिला, पण यामधला एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रातील आर्थिक विषमता. आता ही विषमता नक्की कोणत्या मुद्द्यांमुळे हे पाहणंही तितकंच महत्वाचं ठरतं. त्यामुळे आता या ग्रामीण महाराष्ट्राच्या आर्थिक विषमतेबद्दल चर्चा करूया.
ग्रामीण Maharashtra मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहे आणि अनियमित मान्सूनमुळे पीक उत्पादनात चढ उतार होतो, उत्पन्न अनिश्चित होतं. खंडित आणि लहान आकाराची शेती यांत्रिकीकरण आणि मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्था मर्यादित करतात. शेतकरी अनेकदा नगदी पिकांवर, उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रातील ऊस किंवा विदर्भातील कापूस यावर अवलंबून असतात, ज्यामुळे त्यांना बाजारभावातील चढ उतार आणि पीक अपयशी ठरतं. पश्चिम Maharashtra हे सिंचनानं चांगलं असलं तरी मराठवाडा आणि विदर्भासारखे प्रदेश अजूनही पावसावर अवलंबून असलेल्या शेतीवर अवलंबून आहेत. औद्योगिक विकास पुणे, मुंबई आणि नाशिक सारख्या शहरांभोवती केंद्रित आहे. ग्रामीण भाग मागे टाकून यासारख्या शहरी भागात औद्योगिक विकास झाल्यामुळे ग्रामीण भाग हा आर्थिक विषमतेला तोंड देतोय. कृषी प्रधान राज्य असूनही महाराष्ट्राचे ग्रामीण भागात कृषी प्रक्रिया युनिटचा पूर्णपणे लाभ घेतलेला नाही, ज्यामुळे रोजगार निर्मिती आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू शकतं. खराब रस्ते, वीज आणि कनेक्टिव्हिटीचा अभाव यामुळे उद्योगांना ग्रामीण भागात स्थापना करण्यास परावृत्त केलं जातंय. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी पीक अपयशी आणि अनौपचारिक सावकारांकडून घेतलेल्या उच्च व्याजाच्या कर्जामुळे अनेकदा कर्जाच्या सापळ्यात अडकतात. सरकारी योजना असूनही अनेक ग्रामीण भागात औपचारिक बँकिंग प्रणालींचा अभाव आहे, ज्यामुळे त्यांना शोषणात्मक अनौपचारिक कर्ज स्रोतांवर अवलंबून राहावं लागतं. उत्तम सिंचन, शैक्षणिक संस्था आणि राजकीय प्रभाव यांचा पश्चिम महाराष्ट्राला फायदा होतो, तर मराठवाडा आणि विदर्भ अविकसित राहतात. राजकीय दृष्ट्या शक्तिशाली प्रदेश अधिक निधी आणि विकास प्रकल्पांना आकर्षित करतात, ज्यामुळे असमानता निर्माण होते. रोजगाराच्या मर्यादित संधी ग्रामीण तरुणांना शहरी केंद्रांकडे स्थलांतरित करण्यास भाग पाडतात आणि शहरात आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही म्हणून वृद्ध लोकसंख्या मागे ठेवताना स्थलांतरितांची कुटुंब बहुधा रेमिटन्सवर अवलंबून असतात, जी दीर्घकालीन ग्रामीण आर्थिक विकासाला हातभार लावत नाहीत. ग्रामीण भागात अनेकदा अपुऱ्या शाळा आणि कमी प्रशिक्षित शिक्षक असतात, त्यामुळे कमी शैक्षणिक परिणाम होतात. इथे व्यावसायिक प्रशिक्षणाचा अभाव आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील तरुण स्थानिक हे शहरी केंद्रांमध्ये आधुनिक नोकऱ्यांसाठी तयार नाहीत. भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेमुळे अनेक सरकारी योजना अपेक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यात अपयशी ठरतात. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा यासारख्या कार्यक्रमांचा काही प्रदेशांमध्ये कमी वापर केला जातो, पण त्याची अंमलबजावणी कमी केली जात असल्यामुळे व्यापक प्रमाणात ग्रामीण भागात पोहोचत नाहीये. शाश्वत शेती पद्धती आणि पीक विविधतेला प्रोत्साहन, सिंचन सुविधांचा विस्तार करण्यासाठी प्रगत तंत्रज्ञान, रस्ते, वीज आणि डिजिटल कनेक्टिव्हिटी, कृषी प्रक्रिया युनिट आणि लघु उद्योगांना चालना, शेतकऱ्यांसाठी औपचारिक बँकिंग आणि कर्जाची उपलब्धता, सरकारी योजनांची जनजागृती आणि पोहोच, विकासाच्या बजेटमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या मागास भागांना प्राधान्य, ग्रामीण भागात औद्योगिक विकासाचं विकेंद्रीकरण, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, ग्रामीण भागातील शाळांचा दर्जा सुधारणं, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र मजबूत करणं आणि फिरती आरोग्य युनिट्स, रेन वॉटर हार्वेस्टिंग सारख्या जलसंधारणाच्या उपाययोजना, पीक विमा आणि हवामान सल्ला प्रणालीसह शेतकऱ्यांना मदत यासारखे उपाय केले तर नक्कीच ग्रामीण महाराष्ट्रातील ही आर्थिक विषमता कमी व्हायला मदत होऊ शकते. यासाठी राजकारण्यांनी ग्रामीण महाराष्ट्राकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायला हवं.
याबाबत तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील परिस्थिती येत्या काही वर्षात बदलणार का? महाराष्ट्रातील ग्रामीण भाग हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार का? हे कोण करू शकतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.